हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? इझी लाईफ विथ श्वेतामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हिवाळा येताच त्वचेची चमक कमी होते, त्वचा कोरडी आणि निर्जीव दिसू लागते. थंडीचा परिणाम चेहऱ्यावर आणि ओठांवर सर्वाधिक जास्त दिसून येतो. हिवाळ्यात बहुतांश लोकांना फाटलेले ओठ आणि कोरडी त्वचाचा त्रास होऊ लागतो. फाटलेल्या ओठांपासून जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही काही घरगुती उपाय करून त्यापासून तुम्ही सुटका मिळवू शकता. चला तर मग मी त्याविषयी काही उपाय सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि खूपच सोपे उपाय आहेत. सर्वात पहिला आहे स्क्रब करा. टोमॅटोवर साखर टाका आणि हलक्या हाताने तुम्हाला स्क्रब करायचा आहे आपल्या ओठांना. तर असे केल्याने ओठांची डेड स्किन निघून जाईल आणि फाटलेल्या ओठांपासून तुम्हाला जास्ती आराम मिळेल. आता दुसरं आहे बदामाचे तेल. हिवाळ्यात झोपण्यापूर्वी ओठांना बदामाचे तेल लावा. ओठांना तेल लावल्यानंतर 5 मिनिटं मसाज करा. यामुळे ओठ मऊ आणि गुलाबी होतील.
झोपण्यापूर्वी तुमच्या ओठांना क्रीम लावा.
ब्युटी एक्सपर्टच्या मते फाटलेल्या ओठांना क्रीम लावणे हे खूप प्रभावी असतं. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी ओठांना क्रीम लावा. क्रीम लावल्यानंतर 2 मिनिट मसाज करा. यामुळे फाटलेल्या ओठांची समस्या दूर होईल आणि आपले ओठ मऊ होतील. आता चौथा आहे मध. फाटलेल्या ओठांसाठी देखील मधाचा वापर केला जाऊ शकतो. यामुळे ओठ मऊ होतात आणि वेदनांचा त्रासही खूप कमी होतो. ओठांना भेगा पडल्या असतील तर हे मध लावल्याने तुमचे भेगा नाहीसे होतील आणि खूपच फरक जाणवेल तुम्हाला. आता पाचवा आहे ओठांना खोबरे तेल लावा. फाटलेल्या ओठांमुळे खोबरे तेल लावल्यामुळे फायदा होतो. दिवसातून तुम्ही 2 ते 3 वेळा खोबरे तेल लावू शकता. तसेच रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही याचा वापर करा. यामुळे त्वचा मऊ होईल आणि तुम्हाला ओठ दुखण्यापासून आराम मिळेल. आता सहावा आहे हळद. जर तुमच्या ओठातून रक्त येत असेल, 1/4 चमचा दुधात 2 चिमटे हळद मिक्स करून लावा. दररोज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करा. तसेच कच्ची हळद बारीक करून तुमच्या ओठांवर वापरल्याने लवकर आराम मिळतो. लास्ट आहे ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल हे देखील तुमच्या ओठांची समस्या दूर करण्यासाठी खूपच फायदेशीर आहे.
रात्री झोपण्यापूर्वी ऑलिव्ह ऑइल आणि खोबरे तेल ओठांवर लावा.
असे केल्याने ओठ मऊ आणि सॉफ्ट होतील तुमचे. हा उपाय नक्की करून बघा, खूपच छान आणि खूपच सोपे उपाय आहेत. माझ्या इझी लाईफ विथ श्वेताच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थंडीचे दिवस सुरू आहेत, हिवाळा चालू आहे, तर आपल्या चेहऱ्याची काळजी घ्या, सौंदर्य जपा, ओठांची काळजी घ्या. कमेंट करायला विसरू नका. नवीन नवीन घरगुती टिप्स जाणून घ्या. चला मग आजच्यासाठी इतकंच. Thank you.